नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. या कागदपत्राशिवाय पेन्शन येऊ शकते धोक्यात, तर कोषागार कार्यालयातून आले आदेश. काय आहे अपडेट, चला तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर पेन्शनधारकांनी वेळेवर जीवन प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर केले नाहीत तर पेन्शन थांबणे किंवा बंद होणे यासारखी समस्या येऊ शकते. अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी निवृत्तीनंतर पेन्शन ही एकमेव आर्थिक जीवनरेखा असते. किरकोळ चुकामुळे किंवा जागरूकतेच्या अभावामुळे पेन्शन कधीकधी अनपेक्षितपणे थांबते, ज्यामुळे आता पेन्शनर्सला त्रास होतो. याचे सामान्य कारण म्हणजे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणे. हे महत्त्वाचे दस्तऐवज पेन्शनधारक अजूनही जिवंत आहे आणि पेन्शनचा लाभ मिळविण्यास पात्र आहे याचा पुरावा म्हणून काम करते. अंतिम मुदत चुकवल्यास पेन्शन वितरण निलंबित केले जाऊ शकते. पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सरकारने प्रक्रिया सोपी केली आहे. पेन्शनधारक मोबाईल किंवा लॅपटॉपवर आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण वापरून जीवन प्रमाण ॲपद्वारे घरबसल्या सादर करू शकतात. याशिवाय घरी मदत करण्यासाठी सुद्धा पोस्ट ऑफिस एजंटची विनंतीही करू शकतात. जीवन प्रमाणपत्राव्यतिरिक्त पेन्शन प्रक्रियेसाठी वयाचा पुरावा, यामध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, दहावीची गुणपत्रिका, पत्त्याचा पुरावा, बँक खात्याचा तपशील, यामध्ये पासबुक, खाते क्रमांक, IFSC code, उत्पन्नाची घोषणा आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर क्रमांक यांचा समावेश असणार आहे. पेन्शनधारकांनी विहित कालावधीत कोणतेही कागदपत्र वेळेवर सादर न केल्यास पेन्शन पेमेंटमध्ये व्यत्यय येऊ शकतो. पेन्शनधारकांना गैरसोय टाळण्यासाठी वेळेवर कागदपत्रे सादर करावीत असा सल्ला कोषागार कार्यालयाने दिला आहे.